मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं.
सोडून द्यावं. लिव्ह it यार. एक दोन वेळा समजावून सांगूनही पटत नसेल तर समोरच्याला समजावणं सोडून द्यावं. ऐकूनही न ऐकल्यासारखं करत असतील तर उगाच संवाद साधणं सोडून द्यावं. <laughs> व्हॉट्सॲपवर दोन निळ्या रेघा दिसल्या नाही तर अस्वस्थ होणं सोडून द्यावं. मुलं मोठी झाल्यानंतर स्वतंत्रपणे निर्णय घेत असतील तर पाठीमागं लागणं सोडून द्यावं. अरे, मोजक्या लोकांशीच ऋणानुबंध जुळतात. एखाद्याशी नाही पटलं तर बिघडलं कुठं? सोडून द्यावं. एका ठराविक वयानंतर रोल आणि स्क्रिप्ट नसलेली माणसं होतो आपण. <laughs> त्यामुळं कोणी नावं ठेवली तर मनावर घेणं सोडून द्यावं. आपल्या हातात काही नाही हा अनुभव आल्यानंतर इतरांची किंवा भविष्याची चिंता करणं सोडून द्यावं. इच्छा आणि क्षमता यात फार अंतर पडू लागलं तर स्वतःकडूनच अपेक्षा करणं सोडून द्यावं. प्रत्येकाचं जीवनचित्र वेगळं, आकार, रंग सगळंच वेगळं. म्हणूनच म्हणतो, तुलना करणं सोडून द्यावं. आयुष्यानं एवढा अनुभवाचा खजिना देऊन संपन्न केल्यानंतर अरे रोज जमा खर्चाची मांडणी करणं सोडून द्यावं. स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं असेल तर दुसऱ्याच्या विचारानं जगणं सोडून द्यावं. रिटायर झाल्यानंतर त्याच जागी काम नसताना जाणं सोडून द्यावं. ज्ञान असेल तर शब्द समजतात, अनुभव असेल तर त्यांचा अर्थ समजतो आणि मनापासून पटलं तर ते शब्द अंमलात येतात. त्यामुळं माणसानं राजहंसासारखं असावं. आपल्याला जे पटेल तेच घ्यावं, नाही ते सोडून द्यावं. हो, या वयात सोडून देणं प्रत्यक्षात आणणं फार कठीण आहे हो. त्यामुळं हे समजलं तर ठीक आहे, नाहीतर <laughs> हे पण सोडून द्यावं.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं.